विविध कार्यकारी सोसायटी आणि आता जे ज्यांना बक्षीस मिळाले ते म्हणजे ग्रामपंचायत. आज आपण या ठिकाणी जे उल्लेखनीय कार्य केलं, आज आपल्याला निसर्गाने दिलेली खूप मोठी देणगी आहे. तसं आपण भारतवासी नशिबान आहोत, आपल्याकडे तीन ऋतू आहेत.
आता आपण भेटणार आहोत जिल्हा परिषद चे सीओ साहेब, मुख्य कार्यपालन अधिकारी, आणि सरांनी डव्वा येथील स्मार्ट ग्रामपंचायत ग्रामपंचायत बनवायची आहे, तर काय निकष काय आणि कोण्या पद्धतीने मी मला मी एक गावातली शेतकरी आहे सर, गावकरी आहे, कोण्या पद्धतीने काम करायला पाहिजे?
अ, नमस्कार. हे आम्ही आता आहोत अ, गोंदियामध्ये सडकअर्जुनी तालुक्यात असणारे आपल्याला डव्वा ग्रामपंचायत. या डव्वा ग्रामपंचायतनी नॅशनल लेवलमध्ये झालेल्या कॉम्पिटिशनमध्ये उतरून आपल्याला पूर्ण देशामध्ये क्लायमेट चेंज ॲक्शनमध्ये अधि अधिउत्तम काम करून त्यांनी पहिले पुरस्कार भेटलेले आहे. अ, त्याकरिता पूर्ण देशातून असणारे सर्व ग्रामपंचायत अ, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेलं होता. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून गोंदियामधून डव्वा पार्टिसिपेट झालेला होता. या डव्वा ग्रामपंचायतनी गेलेल्या दोन तीन वर्षामध्ये आपल्याला क्लायमेट चेंजसाठी तीन प्रकारच्या कामामध्ये अ, महत्त्वाचं काम केलेलं होतं. एक आहे की शेतकरी सर्व मिळून आपापला शेतीमध्ये आणि ऑफिसेसमध्ये आणि
आमच्या जिल्ह्याचे पालक पालकमंत्री अ, पुरस्कार व- वितरण सोहळ्यानिमित्त ते निर् अ, तिथे आले आणि त्या संदर्भात बोलायचं, या ग्रामपंचायतनं अतिमहत्वाची भूमिका विशद करून देशात पहिल्या क्रमांकावर या गावाचं नाव आलं, त्याबद्दल जिल्हा परिषद सदस्य या नात्याने आज आणि गावच्या वतीनं मी सर्वप्रथम सरपंच महोदयाचं अभिनंदन करतोय. आज खरोखर पर्यावरण हा जो ऑक्सिजन आहे, अ, कुठेतरी कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त वाढलं आहे आणि हवामानात एक चांगलं हवामान आपल्याला मिळावं या विषयाला घेऊन त्यांनी एक चांगली भूमिका निश्चित केलेली आहे. आज एक लक्ष वृक्षारोपण या ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेलं आहे. सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजली बचाव या मोहिमेच्या अंतर्गत त्यांनी प्रत्येक घराला एक सौर ऊर्जेच्या माध्यमातून त्यांनी एक सेवा दिलेली आहे. अशा विविध प्रकारचे कंपोस्ट खताचे काम आहेत, जे ज्या बऱ्याचशा ठिकाणी वनीकरण केलं आहे आणि स्वच्छतेवर जास्त भर दिल्यामुळे खऱ्या अर्थानं.
स्मार्ट ग्रामपंचायत तयार केलं, कोणकोणत्या अडचणी?
माझे नाव योगेश्वरी चौधरी, मी डव्वा ग्रामपंचायतचे सरपंच. अं, मनामध्येच प- सुरुवातीला एक कल्पना होती जेव्हा सरपंच बनला की आपल्याला काहीतरी आणि अं, गावाचा विकास जर साधायचा असला तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा आहे पैसा. जर असला तर आपण गावाचा विकास निश्चितच करू शकतो. त्यासाठी मी सर्वात अं, स्पर्धा हे अं, स्पर्धेला जास्त महत्त्व दिला आणि स्पर्धा राबवताना मला बरेचसे अडचणी आलीत गावात, कारण की ह्याही गावासाठी ती नवीनच अं, गोष्ट होती स्पर्धा.